मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 150. प्रश्न पहिला, वर्षातील सर्वात लहान दिवस कोणता? पर्याय 1 23 मार्च, 2 22 डिसेंबर, 3 23 सप्टेंबर, 4 22 जून. उत्तर आहे पर्याय 2 22 डिसेंबर. प्रश्न दुसरा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोठे झाला? पर्याय 1 शिवनेरी, 2 सिंदखेड राजा, 3 पुणे, 4 नायगाव. उत्तर आहे पर्याय 4 नायगाव, सातारा. प्रश्न तिसरा, भारत अफगाणिस्तान सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? पर्याय 1 फिलिक्स रेषा, 2 मॅकमोहन रेषा, 3 लॉरेन्स रेषा, 4 ड्युरँड रेषा. उत्तर आहे पर्याय 4 ड्युरँड रेषा. प्रश्न चौथा, क्रिकेटच्या विकेटची लांबी किती यार्ड असते? पर्याय 1 20, 2 22, 3 25, 4 24. उत्तर आहे पर्याय 2 22. प्रश्न पाचवा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांवर भाष्य करणारा कोणता ग्रंथ लिहिला? पर्याय 1 वेदांत प्रकाश, 2 सत्यार्थ प्रकाश, 3 आर्यभाष्य, 4 भावार्थ प्रकाश. उत्तर आहे पर्याय 2 सत्यार्थ प्रकाश. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी PrabhuDeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.